करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार मंगळवार, 14 जानेवारी 2025. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, मकर संक्रांत. उत्तमाचा भाग समर्थांनी प्राप्त करून दिलेला आहे. आजचा दिवस आयुष्यामध्ये, जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचा म्हणजे जीवनामध्ये गोडवा, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये गोडी निर्माण करून ज्याप्रमाणे तिळगुळाचं महत्त्व समर्थांनी दाखवून दिलेलं आहे, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. भाग कसा दिलेला आहे, तिळगुळाचं महत्त्व काय आपल्या आयुष्यामध्ये? आपले नातेवाईक, आपले कुटुंबातील सदस्य, आपल्या आजूबाजूला असणारे शेजारी पाजारी, आपले मित्र मैत्रिणी, असे अनेक बरीच अशी माणसं आपल्याला आपल्या जीवनामध्ये येत असतात. दररोजच्या जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये आपल्या ह्या न त्या कारणावरून भांडण होत असतं. त्या भांडणामुळे बघा आपण एकमेकांशी बोलत सुद्धा नाही. आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा बघा, समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसे वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. परंतु आपला वाद सकाळी उठल्यापासून बघा, आपल्या घरातील जो कचऱ्याचा डब्बा असेल तो आपण दुसऱ्यांच्या दारी ठेवत असतो, त्याच्यावरून वाद होत असतो. तो वाद पूर्ण बघा भांडणामध्ये रूपांतर होतं. परंतु आजचा भाग का दाखवला? ज्याप्रमाणे तिळगुळाचं महत्त्व आपले शेजारी पाजारी सुद्धा आपल्याला तिळगुळ घेऊन आले. त्यांनी तिळगुळ देताना सुद्धा आपल्याला म्हटलं, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. दररोज भांडण करणारी ही माणसं आपण सुद्धा विचार करत गेलो, अरे आपण यांच्याशी का असं वागलो?
म्हणजे महत्त्व काय आहे? या तिळगुळामुळे आपण पुन्हा एकत्र झालो. जो वाद होता तो वाद पूर्णपणे संपला. म्हणजे केवढं महत्त्व आहे, केवढं सामर्थ्य प्राप्त करून दिलेलं आहे, तरीसुद्धा आपण काय करत असतो? एकच. अहो तिळगुळ म्हणजे काय? तीळ आणि गुळाचं महत्त्व, ज्याप्रमाणे भगवंत आणि आपण त्या गुळाला प्रत्यक्षपणे तीळ एकवटलेले असतात, त्याचप्रमाणे आपला देह हा भगवंताच्या चरणी असलाच पाहिजे. ज्याप्रमाणे गुळाला पूर्णपणे तीळ चिकटून राहतात, एकवटून राहतात, त्याप्रमाणे आपला सुद्धा देह त्या परमेश्वराच्या चरणी एकवटून असला पाहिजे. मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे. आपण सुद्धा आपण आपल्या भगवंताच्या चरणी एकाग्र करून या मन, या दृष्टीने आपण असलो पाहिजे. तरच जीवनामध्ये प्रत्यक्षात तिळगुळाचं महत्त्व काय आहे, बरोबर की नाही? भाग समर्थांनी कसा दिलेला आहे, पुण्यकाळ काय आहे, वार सुद्धा उत्तमाचाच आहे. आपल्या घरी येणाऱ्या लोकांना बघा, जी लोक वाटायला येतात किंवा आपण देतो तेव्हा तिळगुळ म्हणून मिठाई सुद्धा देत असतो. किती देतो? अर्धा अर्धा किलो का एक एक किलो? नाही ना, अहो एक एक दोन दोन मिठाईचे बघा मिठाई देत असतो. पण त्यामध्ये किती सामर्थ्य आहे, किती महत्त्व आहे, त्याला महत्त्व नाहीये. समर्थ म्हणाले, जो आयुष्यामध्ये पूर्णपणे ज्या व्यक्तीशी बोलत नव्हतो ती व्यक्ती आपल्याशी बोलायला आली, हाच आपल्या आयुष्यातील गोडवा आहे. ज्याप्रमाणे आपण साखर आपल्या जिभेवरती असावी, त्याचप्रमाणे आपला बघा हा जो सण आहे एकत्रितपणे आपण आपल्या घरामध्ये आनंदाने साजरा करता यायला हवा. आपल्या घरामध्ये असणारे शेजारी पाजारी येणारे नातेवाईक त्यांनासुद्धा बघा मनमोकळेपणाने तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. या पद्धतीने आपण एकच दिवस नाही, जोपर्यंत आपण शेवटचा श्वास असेपर्यंत एकत्र राहिलं पाहिजे. फक्त एकच दिवस तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला नसावं, समर्थ म्हणाले. आज आपण मिठाई वाटायला गेलो, तिळगुळ वाटायला गेलो आणि उद्यापासून परत हाय ते आहेच असं नसावं. बरोबर की नाही? आपली जी चूक आहे ती समजून घेतली पाहिजे. ज्याप्रमाणे तिळाचं महत्त्व सांगितलं, गुळाचं महत्त्व सांगितलं, आपला सुद्धा देह प्रत्यक्षपणे इकडे तिकडे वनवन भटकत होता. त्याचप्रमाणे तिळाचं महत्त्व सुद्धा समर्थांनी दाखवलं. तीळ सुद्धा इकडे तिकडे पूर्णपणे बघा, ज्यावेळी गुळाचं महत्त्व, गुळाचं स्थान ज्यावेळी प्रत्यक्षपणे त्या तिळाच्या मार्फत तीळ एकवटले, म्हणजेच आपला सुद्धा आपल्या परमेश्वरावर विश्वास असला पाहिजे. आपण सुद्धा त्या भगवंताशी एकरूप असलं पाहिजे. हा वणवण करणारा जो नरदेह आहे, या नरदेहाला प्रत्यक्षपणे श्रवणाची गरज आहे. बरोबर की नाही? म्हणून भाग समर्थांनी उत्तमाचा दिलेला आहे. सर्वांशी उत्तमतेने वागायचं आहे. ज्याप्रमाणे मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव हे चार स्तंभ उभे केलेले आहेत. आपल्या शाळेमध्ये सुद्धा आपण तिळगुळ घेऊन जायचो आणि आता सुद्धा आपण जात आहोत. बरोबर की नाही? आपण आपल्या मित्रमैत्रिणींना, आपल्या बघा वर्गातील प्रत्यक्षपणे सर, टीचर त्यांनासुद्धा आपण देत असू, असतो की नाही? नक्कीच. कारण आचार्य देवो भव, कारण गुरुजन वर्ग आहे, नमस्कार करता यायला हवं. आणि आलेले अतिथी पाहुणे त्यांनासुद्धा नमस्कार करता यायला हवा. त्यांच्याशी बोलताना सुद्धा उत्तमतेने आपल्याला बोलता यायला हवं. ज्याप्रमाणे आपण एकरूप असू, एकनिष्ठ असू, एकमत असू, त्यावेळी समर्थ म्हणाले कोणाच्या अंतःकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. का सांगितलं? कारण आपण एकमताने आहोत, एकनिष्ठेने आहोत. आपण आपल्या नातेवाईकांना इतर प्रमाणे बघा दुःख देत असतो. आपल्याला जीवनामध्ये आनंद होत असतो की आज आपल्याला कोणी काय बोललं की लगेच राग येतं. अरे आजचा दिवस कुठला आहे आणि आपल्याला जर कोणी आपले मित्र जर कोणी बोलत असतील तर बघा आपल्याला वाटतं अरे आज चांगलं कोणीतरी बोललं पाहिजे. परंतु प्रत्यक्षात आपल्या जीवनामध्ये जो गोडवा आहे तो गोडवा कोणामुळे प्राप्त झालेला आहे त्याला कधी विसरायचं नाही.
कारण ज्याप्रमाणे आपल्याला भगवंताची ओळख निर्माण झालेली आहे, भगवंताची जाणीव आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे, मग आयुष्यामध्ये गोडवा इथेच प्राप्त झालेला आहे. कारण महत्भाग्य प्रत्यक्षपणे आपल्या हाताशी आलेले आहे. मग परंतु भोगू नाही जाणितले. ज्याप्रमाणे आपल्याला भूक लागलेली आहे, परंतु आपल्याला समोर दुकानं जरी असली तरी आपलं शरीर साथ देत नाहीये. मग समर्थ म्हणाले गोडवा आहे का हो? नाही ना. मग गोडवा केव्हा? ज्यावेळी भूक लागलेली आहे आणि आपला देह उठून त्या दुकानापर्यंत पोहोचून ते अन्नपदार्थ किंवा एखादी वस्तू घेऊन खात आहे आणि त्याचप्रमाणे उत्तम प्रकारे ढेकर देत आहे, यातच सुख समाधान प्राप्त होईल. म्हणून भाग पुन्हा पुन्हा का द्यावा लागला? कारण कलियुग आहे. ही शिकवण का द्यावी लागली हो? कारण आपण बघा दुकानातून मिठाई घेतो, तिळगुळ घेतो, त्या मित्राने दिलं म्हणून आपण सुद्धा त्यांना देतो, त्या मैत्रिणीने दिलं म्हणून आपण देत असतो. पण त्याचं महत्त्व काय हे कोणी समजावून सांगत नाहीये. का कोण समजावून देतं? अरे तू तिळगुळ दिलंस, त्या तिळगुळाचं महत्त्व काय मला सांग. आपण काय सांगू? अरे याला फुकटचं दिलं. म्हणजे आपण असं सुद्धा म्हणतो. त्या तिळगुळाचं महत्त्व आपण समजावून सांगितलं पाहिजे. कोणी विचारलं तर आपल्याला सांगता यायला हवं, बरोबर की नाही? परंतु आपला देह ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे समर्थ म्हणाले ठेविले अनंत तैसे चिरावे, चित्ती असू द्यावे समाधान. आपलं मन, आपली बुद्धी ही उत्तम रीतीने जशी प्राप्त करून दिलेली आहे तशीच असली पाहिजे. आपण विचार करायला नको की दुसऱ्यांच्या जीवनामध्ये काय चालू आहे, आपल्या जीवनामध्ये काय चाललंय हे नक्की आपण पाहिलं पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून आज मकर संक्रांतीचा उत्तम प्रकारे दिवस आहे. आपल्या बघा, आपण कामानिमित्त एखाद्या बाहेरगावी जात असतो, परदेशात जात असतो, आपले मित्रमंडळी किंवा आपले घरातील नातेवाईकसुद्धा बाहेरगावी जात असतात, आपले भाऊ बहीण. त्यावेळी आपण मोबाईलवर शुभेच्छा देत असतो, मोबाईलवर व्हिडिओ कॉलिंग करत असतो, परंतु आपल्यातला गोडवा बघा आपल्यालाच माहीत नसतं. परंतु आपल्या जीवनामध्ये केव्हा गोडवा प्राप्त होईल? ज्यावेळी आपल्या घरातील सर्व माणसं, आपल्या घरातील सर्व व्यक्ती आनंदित असतील तेव्हाच आपल्या कुटुंबामध्ये गोडवा निर्माण होईल ना. मग जेव्हा आपल्या घरामध्ये कुटुंब आहेत, प्रत्यक्ष सर्वजण हजर आहेत, त्यावेळी जो क्षण असतो ना तोच खरा आनंदाचा आहे. एखादी कोणी व्यक्ती जर आपल्याला सोडून गेली तर बघा जीवनामध्ये कितीही आपण खाऊ दे तरी आपल्याला गोडवा निर्माण होणार नाही. कारण समर्थ म्हणाले आपल्या डोळ्यातून येणारं पाणी, कारण ती व्यक्ती आपल्याला सोडून गेलेली आहे.
तरी समर्थ म्हणाले, आले आपण परदेशात, जवळी नाही बंधुभ्रात, भेटलासी तो परमार्थ. कारण चिंता वाहतो विश्वाची ना. जरी तू परदेशात जरी असलास तरी चिंता वाहतोय कोण? विश्वाचीच ना, मालक वाहतोय ना. आपल्याला काळजी करण्याची गरज नाही आहे, परंतु आपल्यालासुद्धा आपल्या आईवडिलांची, बघा प्रत्यक्षपणे भावा बहिणीची, पत्नीची, सर्वांची आपल्याला काळजी करायची आहे. म्हणजे काय, जे आपल्याला जी जबाबदारी आहे ती आपल्याला सांभाळता आली पाहिजे, बरोबर की नाही? म्हणजे आई वडिलांनी बघा आपल्याला जेव्हा लहानपणापासून सांभाळलं, त्याचप्रमाणे सुद्धा आपल्याला आई वडिलांना शेवटपर्यंत काय करायचं आहे, त्यांचा सांभाळ करायचा आहे. हीच शिकवण आपल्याला दिली आहे. म्हणजेच काय, आपल्यामध्ये असणारा जो गोडवा आहे हा शेवटपर्यंत आपल्याला टिकवता यावा, यासाठी संतांची शिकवण आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे. म्हणजे आई वडिलांचे जे लहानपणापासून जे जे संस्कार आपण ऐकतोय ते शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला टिकवायचे आहेत आणि संतांची शिकवण हीच जबाबदारी आपल्याला बघा प्रत्यक्षपणे आपल्या पिंडामध्ये पेरायची आहे. जे पिंडी तेच ब्रह्मांडी, दुसरं काही नाही आहे. मकर संक्रांतीचा हाच भाग समर्थांना दाखवायचा होता की तिळगुळाचं महत्त्व आणि मिठाईचं कण बघा प्रत्यक्ष दररोज आपल्या आपल्या जिभेवर असलं पाहिजे आणि त्या जिभेवर असणारा जो ताबा आहे ना तो सुटता कामा नाही. कारण मुखी राम त्या काम भादू शकेना. आपल्या मुखातून चांगले शब्द, चांगली वैखरीतून येणारे शब्द हे उत्तम रीतीने असले पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले, प्रत्येकाशी बोलत असताना तिळगुळाप्रमाणे आपण बोललं पाहिजे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. जय जय रघुवीर समर्थ.